आणि संध्याकाळी करता तुम्ही अभ्यास? कधीही अभ्यासाला बसायच्या आधी काय करायचं? मोबाईल घ्यायचा नाही ना? हा, छान, गुड बॉय. काय करायचं? हात जोडायचं.
बसल्या खाली.
गणपती स्तोत्र कुणाला येतं?
नील कुठे गेला?
नाही कोणाला येत? नाही नाही गणपती स्तोत्र? हा, घरात आहे गणपती स्तोत्र? आहे का घरात? गणपती हा विद्येची देवता आहे.
मॅडम, माझ्याकडे आहे.
आहे. ते काय करायचं, गणपतीचं ते स्तोत्र जे आहे ते समोर घ्यायचं आणि ते म्हणायचं, संपूर्ण बोलायचं, पाठ करून ठेवायचं सगळ्यांनी. गणपती स्तोत्र काय करा, छान, अरे वा, सुंदर. बघा, गणपती ही विद्येची देवता आहे. तुम्ही काय मगाशी मला म्हणाल, मला हुशार व्हायचंय, मला मोठं व्हायचंय, हो ना? मग मोठं व्हायचंय, चांगलं शिकायचंय, मोठं व्हायचंय, तर आपल्याला ते पाठ पाहिजे. त्याचं स्मरण करायचं. सगळ्यांचं लक्ष आहे इकडे. डोळे मिटायचे त्यावेळेला अभ्यासाच्या आधी आणि म्हणायचं, हे गणपती बाप्पा, मला आशीर्वाद दे आणि माझ्याकडून चांगला अभ्यास करून घे. बोलायचं, बोलणार बोलणार. आणि मग अभ्यासाला बघा, तुमचा अभ्यास खूप छान होतो. अभ्यास काय होतो? खूप छान. नाही तर काय करायचं, सिरियल लावलेली असते, तिथंच बसायचं पुस्तक घेऊन. नाही ना? नाही ना? छान छान. सिरियल लागलेली, आता सिरियल लावणार नाही त्या आया? नाही ना लावणार? बाई, तिचं काय होणार आहे ते बघायचं होतं मला तिला आज. <laughs> सिरियल ही निगेटिव्हिटी आहे. त्यापेक्षा चांगली देवाची गाणी लावा संध्याकाळची, छान छान लावा. त्यांनी आपल्या पैसा कमवण्याचं माध्यम आहे त्यांनी. तुमच्या घरात काय आवडतं? जावेनं त्या जावेशी कसं कटकारस्थान रचून राजकारण करून कसं तिला खाली पाडलं, असलंच असतं ना काय काय. आता तर हे तर सिरियल वेगळंच आहे, पुन्हा कर्तव्य आहे. आणि काय तिसरी, दोघात तिसरी आलेली असते आणि त्या सगळ्याचे परिणाम आपल्या घरात दिसत आहेत. जे आपण पाहतो, सगळ्यांचं लक्ष आहे, जे आपण पाहतो, जे आपण ऐकतो, त्याचा नकळत परिणाम आपल्या मनावर होतो, आपल्या कुटुंबावर होतो आणि तेच आपल्याकडे घडायला लागतं, बरोबर ना? त्याच्यामुळे तुम्हाला काय हवंय ते बघा. तुम्हाला जर कटकारस्थान घरात नको असेल तर ते बघू नका. तुम्ही काय बघा, जे तुम्हाला हवं. त्याच्यामुळे संध्याकाळचं वातावरण. ऐ, काय झालं? मीटिंग चालू का? मीटिंग करू, काय झालं? तू टोचलीस तुला पुढे चल. कोण चिमटा काढत होतं? काय रे?
हो का? वा, बाई तुम्ही सांभाळता. तर काय आहे, कळलं तुम्हाला अभ्यासाची पद्धत? आणि सगळ्यात उत्तम, ज्याला अगदी टॉपला जायचंय, MPSC UPSCची परीक्षा माहिती आहे? मस्त माहिती काय माहिती? होय, पण म्हटलं हो. MPSC कुणाला माहिती आहे? MPSC UPSC तुम्हाला माहिती आहे? पालकांपैकी कोणाला माहिती आहे MPSC UPSC? तुम्हाला माहिती आहे? छान छान. आपल्या मुलांना क्लास 1 ऑफिसर करायचं असेल तर आधी आयांना कष्ट घ्यावे लागतात, माहिती आहे ना? पालकांना आधी कष्ट घ्यायला लागतात. पालकांना आधी माहीत पाहिजे काय असतं MPSC, काय असतं UPSC. मग ते बघायचं मोबाईलवर किंवा टीव्हीवर, कारण ते आपल्याला हवंय. समजलं ना? जे हवंय ते बघायचं. सिरियलनी काय तुमचा फायदा नाही होणार आहे, तिकडे पैसे मिळतात त्यांना. जेवढे तुम्ही बघणार तेवढे पैसे त्यांना मिळणार, नुकसान आपलं. तर तुम्ही काय करा, घरामध्ये TV लावला तर ज्यांना पहिलं बक्षीस मिळालेलं आहे, ज्या मोठ्या किरण बेदी है ना, पंतप्रधान, पहिली पंतप्रधान कोण महिला? पालक पण बोला काहीतरी.
प्रतिभाताई पाटील.
पंतप्रधान,
पंतप्रधान नाही, राष्ट्रपती आपल्या इंदिरा गांधी.
पंतप्रधान, पहिली पंतप्रधान महिला है ना? पहिली पंतप्रधान कोण आहे? जनरल नॉलेज हे काय आहे? मुलांना पुढे CET आहे, लक्षात घ्या. CETला हे सगळं असतं. मुलं आपली समाजामध्ये चांगल्या पद्धतीचं त्यांना जीवन जगायचं असेल तर आधी आपल्याला कष्ट घ्यायला लागतील. मुलांनी वाचनाकडे वळलं पाहिजे, वाचलं पाहिजे. वाचणं आणि नुसतं वाचलं पाहिजे म्हणून चालणार नाही, त्याच्यासाठी काहीतरी आपण केलं पाहिजे, पर्याय. मोबाईलमधनं बाहेर पडा म्हणून चालणार नाही, त्याच्यासाठी काहीतरी पर्याय ठेवले पाहिजे. त्यांच्यासाठी खेळणी आणून दिली पाहिजेत भरपूर, जे तिथे एका ठिकाणी खेळतील. समजतंय ना? मैदानी खेळ, कुठले खेळ मैदानी आवडतात
Madam kabaddi, kabaddi, cricket, kabaddi,
तुम्हाला? हा, खो खो बोलत नाही. हा,
kho kho.
Kho kho, लंगडी,
Kabaddi, kabaddi,
छान.
kabaddi,
कबड्डीला टीम लागते, रोज प्रॅक्टिस करता?
madam kho.
खो खोला टीम लागते, टीम आहे तुमची?
नाही मॅडम, मी माझ्या मामाकडे गेल्यावर खेळते.
हा, खेळायसाठी मामाकडे जायला लागतं. हा, तुझं? हा, क्रिकेट.
क्रिकेट.
आता हे जे तुम्ही खेळ सांगताय, क्रिकेट, क्रिकेट,
मॅडम, क्रिकेट आणि कबड्डी, कबड्डी, खो खो.
चालेल, छान. पण तुम्ही जे खेळ सांगताय ना त्याला तुम्हाला टीम लागते, भरपूर मुलं लागतात ना? मग तुम्ही रोज खेळता? रोज कुठून आणता एवढी पोरं तुम्ही? आहेत तुमच्या इथे?
हो.
बर, छान. कॅरम कुणाला येतं? सुंदर. बुद्धिबळ कोणाला येतं? वा, किती बुद्धिबळ. बुद्धिबळ कोणाला येतं? तुला येतं बुद्धिबळ? शिपाई किती घर चालतो? शिपाई. बर, हत्ती कसा चालतो? हत्ती सरळ जातो ना पण ते सांग, ते मला हवं. उडपर्यंत कुठं पुढं पुढे त्या त्या चौकटीच्या पुढे जातो. पण तिरपा जातो का हत्ती? हत्ती तिरपा जातो नाही. छान छान. म्हणजे बुद्धिबळ काही ना माहिती आहे, काही ना माहिती. तर हे बुद्धिबळ जे आहे ना, ते विचार करायला लावणारं खेळ आहे. बुद्धीची विचार करायला मुलं लागतात. आणि आपल्याला कसे पाहिजे नागरिक भविष्यातले? विचार करणारे पाहिजे. आयुष्यामध्ये एक प्रश्न निर्माण झाला हे मुलं जगताना. सगळ्यांचं लक्ष आहे? लक्ष आहे? सगळ्यांचं लक्ष आहे का? तिकडे कोपरा आवाज करतोय VIP वाला. होय, अजून पण चालू आहे. काय काय झालं? काय झालं? बुद्धिबळ काय आहे? विचार करायला लावणारा खेळ आहे. तो रोज खेळला पाहिजे. मुलं हुशार होतात. तुम्हाला जर तुमची मुलं हुशार व्हावी वाटत असतील, त्याला 120 रुपये वगैरे लागतात. आता जे पालक आहेत त्यांचे हे जे सगळ्यांचे घेतले ना नंबर दिले तुम्ही? बाई इथं बसा तुम्ही, माझ्यामुळे दिसत नाही. तुमचे नंबर घेतलेले आहेत. तुम्हाला वाटतं की आपल्या मुलांनी हुशार व्हावं, पुढे जावं, असं वाटतं तुम्हाला? वाटतं का? हात वर करा ज्यांना वाटतंय. छान. मग आपल्याला फक्त वाटून उपयोग नाही, आपल्याला काहीतरी करायचं पण आहे. लक्षात येते? आपल्याला नुसतं म्हणून उपयोग नाही आहे, तर आपल्याला ह्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे. तर आपण पुढच्या वेळेला फक्त पालकांची मिटिंग घेऊया एकदा आणि त्याचा एक प्लॅन करूया. समजतंय? समजलं तुम्हाला की ही मुलं विचार करणारी, काही सेकंदांमध्ये उत्तरं देणारी, जनरल नॉलेज ह्यांना चांगलं कसं मिळेल? बुद्धिबळ किती जणांच्या घरात आहे अजून? छान.
अरे सगळ्यांसाठी शाळेत आहे ना. आहेत, दोन आहेत आमच्याकडे.
नाही, घरी कोणाच्या? छान, दोन, फक्त दोन ठिकाणी.
शाळेत मुलं खेळतात.
हा ना? त्यांना कसं पुढे चॅलेंज पाहिजे, समोर अतिशय हुशार तगडा पाहिजे आणि त्यांना हरवणारे हे बनले पाहिजे. इतकी ती प्रॅक्टिस करायला लागली. मग त्याच्या स्पर्धा घेणं आलं. आपण कधी स्पर्धा घेत नाही, मग त्यांना चॅलेंज नाही. बाहेर पडतील, कोणाशी तरी खेळतील, तेव्हा कळेल ना, बापरे हे आपल्यापेक्षा हुशार आहे, आहे की नाही? त्याच्यातलं पण आयडिया असतात.
तर आपण नंतर सगळ्या ज्या आत्ता आलेल्या आहेत, तुम्हाला वाटतं ना खरंच मनापासून, कारण यामध्ये माझं बाळ नाही आहे, पण ही माझीच बाळं असं मी समजते, ही माझी मुलं असं मी समजते. आणि म्हणून मी माझा एवढा वेळ दिलेला आहे की आपल्या आजूबाजूला दिसणारी मुलं ही आपलीच आहेत, कारण याच समाजामध्ये तुम्हाला आणि आम्हाला वावरायचं आहे. म्हणून सगळीच मुलं, आणि तसंही मानव हा मनुष्य जो प्राणी आहे त्याचा मेंदू एकमेकाशी कनेक्ट आहे. समजतंय ना? तुम्ही जर काही विचार करत असाल तर त्याचा परिणाम माझ्यावर होणार आहे. म्हणजे आपल्या इथं कोण जर वाईट विचार करत असेल आपल्याविषयी किंवा कोणाविषयी, तर त्याचा परिणाम माझ्यावर पण होणार आहे. त्या व्यक्तीवर तर होणारच आहे, पण मग आपल्यावर पण होणार आहे. सगळ्या मुलांचं लक्ष आहे. कधी पण लक्षात ठेवायचं की आपण जे देतो, आपण जे देतो तेच आपल्याला मिळतं. समजतंय सगळ्यांना? आपण जे देतो तेच आपल्याला मिळतं. आपण बोललो नाही वाईट, पण आपण विचार केला वाईट, विचार केला, बोललो नाही शब्दाने. बोलताना समोरच्या महिलेशी आपण छान बोलतोय, तू किती छान दिसते, साडी किती छान आहे, मनातल्या मनात म्हणते काय बक्कर साडी आहे, काय विचित्र दिसते, ढोलीच आहे, मनात म्हणते, पण तोंडावर म्हणते काय छान दिसतेस तू असं. तर ते नाटक आहे. आणि ते कुणाला फसवतोय आपण? समोरच्याला नाही, ते स्वतःलाच तुम्ही फसवताय. असं क्रॉस वागून चुकीचं, म्हणजे बोलणं वेगळं, पोटात वेगळं, ओठात वेगळं, ह्या वागण्याने तुम्हाला त्याचा जास्त परिणाम वाईट होणार आहे तुमच्यावर. इतर काही नाही फरक पडणार आहे तुम्हाला त्याचा. म्हणून हे फसवणं स्वतःला आहे. म्हणून जास्तीत जास्त खरं बोला, जे मनात आहे तेच बोला शक्यतो. कधीतरी अगदी प्रसंग आला तरच खोटं बोला, नाहीतर बघा मग आता हे जे सगळं झालंय ना ते त्याच्यामुळे झालेलं आहे. कारण आपण विचार दुसऱ्याविषयी चांगला करत नाही, चांगलं बोलत नाही. पुरुष किंवा महिला सुद्धा हल्ली शिव्या देतात वाईट, आणि ते घडतात. म्हणजे जे आपण, तुम्ही सगळे आपण परमेश्वराचा अंश आहे, त्याच्यामुळे तुम्ही जे काय बोलता, वर्ड पॉवर आहे, शब्दांची पॉवर आहे, आणि त्यामुळे जे बोलतात ना ते खरं व्हायला लागतं. म्हणून मी शिव्यांचं पहिलं सांगते, जिथं जाते तिथं 4 नंबर शाळांमध्ये पण सांगितलं, शिव्या देऊ. माझ्या ट्रेनिंगमध्ये पण केळवणी गणामध्ये माझं ट्रेनिंग होतं. एका गावाची 10 माणसं आलेली होती, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, केंद्र प्रमुख, विस्तार अधिकारी, असे एका गावाची 10-10 माणसं असा वर्ग भरलेला होता. त्यावेळेला त्यांना मी सांगितलं की शिव्यामुक्त गाव असं अभियान तुम्ही गावात राबवा. आमचा गाव राळेगण सिद्धीमध्ये, जर राळेगण सिद्धी कोणाचा आहे? कोण बोलला? अण्णा हजारे. कोण कोण बोलला? कोण बोलला अजून? बाई बोलला आणि तुम्ही बोलला. अजून एक आवाज आला ना इकडं? नाही नाही, त्या मोबाईलमध्ये तुम्ही आधी रील बंद बघायला बंद करायचं आणि हे असं बघायचं छान छान. राळेगण सिद्धी अण्णा हजारेंचं गाव. अण्णा हजारेंचं गाव माहिती आहे? अण्णा हजारे माहिती आहे? माहिती आहे का?
गावातले वाडीतले.
अण्णा हजारे माहित आहेत काय? नाही? बर. अण्णा हजारेंचं एक गाव आहे. सगळ्यांचं लक्ष आहे, मी सांगते तुम्हाला. अण्णा हजारे हे थोर समाजसेवक आहेत. कोण आहेत? समाजसेवक. त्यांचं गाव राळेगण सिद्धी. कुठलं आहे?
सिद्धी.
त्या गावामध्ये शोधलं दुकानांमध्ये तरी सुद्धा गुटख्याचं पाकिट सापडत, दारूची दुकानं नाही, सिगारेट नाही. अख्खं गाव जरी फिरलात तरी एकाही दुकानामध्ये तुम्हाला गुटखा दिसणार. गुटखा माहिती आहे? खाल्लाय काय? काय जपत नाही तरी कॅन्सर होतो. तर गुटख्याचं दुकान नाही, सिगारेट नाही, दारू नाही, असं ते गाव आहे राळेगण सिद्धी, अण्णा हजारेंचं गाव. तर त्या गावामध्ये एवढा बदल घडवून आणायला म्हणजे घरातली बायका किती सुखी ना, दारू पिऊन कोण येत नाही, शिव्या कोण देत नाही, कोण मारझोड करत नाही. तसा तो गाव तयार करायला पण असं तुमच्यासारख्याच लोकांनी परिश्रम घेतले तेव्हा तो ते काही जादूची छडी नव्हती ना यांच्या कथेतल्या परीसारखी, फिरवलं की ठुश झालं बदल. तसं नाही ना, त्याला तुमच्यासारख्या लोकांनीच प्रयत्न केले तेव्हा तो गाव तसा शिव्यामुक्त गाव. अख्ख्या गावात कुठेही फिरा, एकही व्यक्ती तुम्हाला शिवी देणारी सापडणार नाही. असा गाव म्हटलं तुम्ही करा, तुम्हाला जागतिक पातळीवरती मी घेऊन जाईल. कारण आमचं नॅशनल ट्रेनिंग असतं, त्यावेळेला आम्हाला विचारतात तुमच्या इकडचं कुठलं गाव चांगलं आहे, त्या गावाने काय केलंय, आणि मग नॅशनलला ते गाव आम्ही पोहोचवू शकतो, म्हणजे जागतिक पातळीवर ते गाव नेऊ शकतो. तर तसा गाव असं मी सांगत होते, तर एक.